Sky, choose who can hide or put people in timeout, manage message, add live. Amolbhartiart live झालाय चालू.
सुरू झालं.
नमस्कार मैत्रिणींनो, Amol Bharti Art या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी पुन्हा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आणि आपला आजचा विषय आहे brahmakamal. सगळ्यांनी माझा जो ब्रह्मकमळाचा जो व्हिडिओ आहे तो भरपूर व्हायरल झाला आणि खूप जणांनी कमेंट्स केले आहेत. त्या कमेंट्सबद्दल मी उत्तरं द्यायला झाली आहे. माईक. तर की ब्रह्मकमळाचं झाड किती दिवसांनी फूल देतो, कळी गळून जाते, कोणती खतं द्यायला पाहिजे, कोणती खतं नाही द्यायला पाहिजे, हे बरेच प्रश्नांची उत्तरं मी आज तुम्हाला सांगणार आहे. कारण आपण जे झाडप्रेमी असतो, प्लांट लवर असतो, त्यांना बरीच काळजी असते झाडांची की झाडांना आपण कशी माती द्यायला पाहिजे, कोणत्या प्रकारचे खतं द्यायला पाहिजे, पावसाळ्यामध्ये आपण काय एक्स्ट्रा केअर करायला पाहिजे की ज्यामुळे आपली झाडं जी आहे ती छान त्यांची जी आहे ती वाढ होणार. तसे बरेच प्रश्न आहेत, तुम्ही मला कमेंट करू शकता. मी आज लाईव्ह आली आहे तुमच्यासमोर आणि तुम्ही तुमचे मनात जेही काही प्रश्न असणार ते तुम्ही मला विचारू शकता, म्हणजे ज्याचं मी उत्तर जे तुम्हाला देऊ शकणार. तर सगळ्यात पहिले brahmakamal, तुम्हाला माहीतच आहे brahmakamal हे अगदी अद्भुत आणि अकल्पनीय असं एक सुंदरसं असं झाड आहे, जे पावसाळा सुरू झाला म्हणजे जूनच्या 15 तारखेपासून समजा पाऊस सुरू झाला असेल, हलकी हलकी थंडी, वातावरणात थोडासा थंडावा आला असेल, तर तेव्हापासून तो त्याची वाढ करायला काय करतो, सुरुवात करतो आणि हळूहळू त्याची वाढ होते आणि मग हळूहळू त्याला कळ्या यायला सुरुवात होते. आणि अशी जी सुरुवात आहे जून ते ऑक्टोबरपर्यंत, कधी कधी तर नोव्हेंबरच्या 15 तारखेपर्यंत सुद्धा, म्हणजे 15 पूर्ण नोव्हेंबर महिना माझ्याकडे जे आहेत ना ते फुलं येतात. तर मग असं मी काय करते, तर मग ह्या ब्रह्मकमळाला आपल्याला काय करायला पाहिजे की आपल्याकडे फुलं यायला पाहिजे. बरेच जणांनी कमेंट्समध्ये प्रश्न केला की आमच्याकडे झाड आहे, काही काही तर म्हणतात की 15 वर्ष जुनं झाड आहे तरीही फूल आलेलं नाही आहे. आणि brahmakamal अगदी तुम्ही आज पानांपासून लावू शकता किंवा फांदीपासून लावू शकता, पण लगेच लावल्याबरोबर एक वर्षामध्ये त्याला फूल येणं कठीण आहे, पण येऊ पण शकते, कळ्या येतातही. तर माझ्याकडे जे ब्रह्मकमळाचं झाड आहे त्याला मी काय खतं पाणी घालते, त्याला मी कशा प्रकारे लावलेलं आहे, कोणती एक्स्ट्रा काळजी घेते, त्याला पाऊस किती लागतो, ऊन किती लागते, असे बरेचसे प्रश्न जे आहेत ना तुम्हाला येतात आणि मलाही पडत होते. तर गेल्या 5 वर्षापासून मी ब्रह्मकमळावर बरेच एक्सपेरिमेंट्स केले आणि त्यातून मला बरंच काही शिकायला मिळालं की ब्रह्मकमळाच्या झाडाला कसं लावायला पाहिजे. तर ब्रह्मकमळाचं झाड आहे ना, एका छोट्याशा फांदीबद्दल तुम्हाला दाखवत आहे मी. अशी एक फांदी घेतलेली होती याची आणि त्याच्या कटिंगपासून मी याला लावलं आहे. हे फक्त माझं 2 महिन्याचं झाड आहे. हे मी जूनच्या सुरुवातीला, 23 जून सुरुवातीला नाही म्हणता येणार, शेवटी शेवटी पाऊस आला तेव्हा मी याला लावलेलं होतं. आता या झाडाने इतकी छान ग्रोथ घेतली आहे ना, आता त्याला मी रिपोर्ट पण केलं तर याला सुद्धा छोट्या छोट्या कळ्या यायला सुरुवात झाली आहे. मी दाखवते तुम्हाला, जर दिसत असेल तुम्हाला तर मी छोटी कळी दाखवते तुम्हाला. तुम्हाला दिसत आहे ही इथे बघा, छोटी कळी याला सुरुवात झाली आहे. झाड बघा किती छोटं आहे आणि इतक्या छोट्या झाडाला कळी याला सुरुवात झालेली आहे. इथे इथे कळी याला सुरुवात झालेली आहे. अजून एक कळी दाखवते मी तुम्हाला, ही इथे आहे, ती इथे कळी याला सुरुवात झालेली आहे. तर झाडाला हेल्दी ठेवण्यासाठी त्याचा पॉटिंग मिक्स खरंच खूप महत्त्वाचा जो आहे तो भाग आहे. पॉटिंग मिक्स कसं असायला पाहिजे, तुम्ही याचे पांढऱ्या मुळ्या पण बघू शकता. पांढऱ्या मुळ्या तुम्हाला दाखवू शकते मी, बघा किती पांढऱ्या मुळ्या आल्या याला, झाड बघा. आणि याच्या पॉटिंग मिक्समध्ये मी काय टाकलं असेल माहिती आहे तुम्हाला? याच्या पॉटिंग मिक्समध्ये रेती आहे, दिसत असेल तुम्हाला तर बघा, रेती दिसत असेल तुम्हाला, रेती, राईसस आणि आपलं कंपोस्ट. मी कंपोस्टच्या ऐवजी तुम्हाला सांगणार, मी याच्यामध्ये गांडूळ खत वापरलं आहे आणि लीफ कंपोस्ट वापरला आहे. लीफ कंपोस्टनं अगदी सुरुवातीला बिगनर्स तुम्ही असणार आणि एखादं झाड तुम्ही लावत असणार तर लीफ कंपोस्ट खूप चांगलं काम करणार. मात्र ते छान कुजलेलं असायला पाहिजे. आधी कंपोस्ट वापरण्याच्या आधी तुम्ही त्याला जे आहे ते वाळू टाका. कोणतंही कंपोस्ट, तुम्ही शेणखत वापरत असाल, गांडूळ खत वापरत असाल किंवा तुम्ही लीफ मोल वापरत असाल, घरी बनवलेलं तुमचं किचन वेस्टपासून जे काही तुमचं कंपोस्ट असणार त्याला सर्वप्रथम वाळवून घ्या. कारण पावसाळ्यामध्ये ना खूपदा ते ओलं होते आणि फंगस त्याला पकडते, त्यामुळे त्याला थोडंसं वाळून घ्यायचं आणि नंतरच मात्र आपल्या पॉटिंग मिक्समध्ये तुम्ही त्याला टाकायचं. तर ब्रह्मकमळाची कटिंग तुम्ही जेव्हा लावणार ना तेव्हा सगळ्यात पहिले ना तुम्ही रेती, थोडंसं कोकोपीट, गांडूळ खत किंवा शेणखत किंवा लीफ चं कंपोस्ट, लीफ मोल असणार किंवा घरी बनवलेलं किचन वेस्टचं कंपोस्ट असणार, यापैकी तुम्हाला जे सोयीचं पडणार ते तुम्ही यामध्ये घ्या. आता घेणार कसं बरं, तर 50% रेती घेतली असेल तर 30% कोकोपीट घ्या, 20% राईसस घ्या आणि बाकीचं हे उरलेलं थोडं थोडं घ्या. आणि पावसाळ्यामध्ये ना खूप पाण्याची याला गरज नसते. थोडं एक आपण जेव्हा ही जेव्हा मी हे लावली, याची फांदी लावली, तेव्हा फक्त एक दिवस मी याला थोडं पावसामध्ये ठेवलं आणि माती एवढी छान आहे की पाणी याच्यामध्ये राहिलेलं नाही, कारण रेती घातलेली आहे आणि पाणी निघून गेलेलं आहे. तर असं माध्यम तुम्हाला वापरायचं आहे. तर कोणी विश्वास नाही करणार की 2 महिन्यात झाडाला कळी पण आलेली आहे. आता ही कळी मोठी होणार तर त्याचं पण मी तुम्हाला दाखवणार की कळी हळूहळू कशी मोठी होणार आहे. व्हिडिओ पण येणार, कारण बरेच जण म्हणतात की आमच्या कळ्या गळतात. बरोबर आहे, या सीझनमध्ये कळ्या गळतातही, कारण एवढं छोटं जर तुमचं झाड असेल किंवा 2-4 याला जर काय म्हणतात पानं असणार तर याच्या कळ्या गळणार, ते साहजिकच आहे. कारण बघा हे झाड एवढं, याच्या एवढी त्याची कळी होते, ह्या झाडाच्या पाना एवढी त्याची एक कळी होते. तर हे झाड खरंच त्या कळीला मोठ्या करणं योग्य आहे का याचा पण आपल्याला विचार करावा लागेल. याला थोडी थोडी ऊन पण येऊ द्या. पोटॅशयुक्त खतं, आता बरेच जणांनी मला प्रश्न केला होता की इप्सम सॉल्ट म्हणजे काय, ठीक आहे. तर इप्सम सॉल्ट म्हणजे होते मॅग्नेशियम सल्फेट. हे आपल्या घरचं मीठ नव्हे. बऱ्याच जणांनी मला विचारलं की मॅडम हे कुठे मिळणार आणि हे आपलं घरचं मीठ आहे का? अहो, आपल्या घरचं मीठ जर आपण झाडाला घातलं ना तर झाडाला इजाच पोहोचणार. तर याचं प्रचलित नाव इप्सम सॉल्ट आहे. तसं तर याला आपण जे आहे इप्सम सॉल्ट आपण कावर वापरतो? इप्सम सॉल्ट आपण झाडाची प्रकाश संश्लेषणाची क्रिया किंवा एखादं झाड जेव्हा आपण रिपॉट करतो किंवा एखाद्या दुसऱ्या जागेवरनं आपल्या घरी आणतो तर त्याला ते जे वातावरण आहे त्या वातावरणात रुळण्यासाठी थोडासा वेळ हवा असतो. ठीक आहे. जसं आता आपण नर्सरीमधनं एखादं झाड आणलेलं आहे आणि आपण आपल्या घरी ठेवलेलं आहे तर नर्सरीमधलं वातावरण थोडं वेगळं, ते ग्रीन शेडमध्ये असणार, तिथे त्याला खतपाणी वेगळे असणार, तिथलं वातावरण वेगळं असणार. जसं आपण एखाद्या छोट्याशे पाहुणा जर आपल्या घरी आला आहे, आपल्याकडे पाहुणे आले आणि त्यासोबत एक छोटंसं बाळ आलं आहे, तर ते लगेच आपल्याकडे येत नाही. त्याला रुळायला, आपल्याला समजायला, त्याला आपल्या चेहऱ्यासोबत थोडंसं ओळखी व्हायला वेळ लागतो. तसंच झाडांचं आहे, झाडंसुद्धा तसंच असते. झाडं जी आहेत जर आपण बाहेरून आणलेली असणार तर मग त्यांना आपल्या घरचं वातावरण थोडंसं सूट व्हायला, ॲडजस्टमेंट व्हायला वेळ लागते. मग अशा वेळेस आपण त्यांना इप्सम सॉल्टचा जर स्प्रे केला असेल तर त्या झाडाला ना थोडंसं स्टेबल व्हायला जी आहे ती मदत होते. आपण एखादं झाड रिपॉट करतो तर त्यांच्या मुळांना धक्का लागते, थोडीशी मुळं तुटली जातात आहे ना. तर अशा वेळेस आपण इप्सम सॉल्टचा जर स्प्रे केला ना तर तो झाडांना मदतच करतो. तर आपण पुन्हा brahmakamalावर येऊया. तर brahmakamalाचं तुम्ही छोट्याशा पानांपासनं किंवा फांदीपासनं तुम्ही brahmakamalाला लावू शकता. मी तर प्रेफर करणार की बरेच लोक असतात मला म्हणतात मॅडम आम्ही ज्यांच्याकडे गेलो ते आम्हाला brahmakamalाचं झाड देत नाहीत.
अहो द्या ना झाड, तुम्ही द्याल, तुमच्या झाडाची कटिंग कराल तेव्हाच तुमचं झाड छान बहरणार. जेव्हा तुम्ही मोठं मन कराल, दुसऱ्यांना देण्यासाठी तुमची इच्छा होणार, तेव्हा काय होणार, तुमचं स्वतःचं झाड पण बहरणार आणि तुमच्या झाडाचे छोटे छोटे अनेक झाडं दुसऱ्यांकडे तयार होणार, म्हणजे बहरलंच ना. तर ज्यांच्याकडे brahmakamalाचं झाड आहे, मोठं आहे, त्यांनी मोठं मन करून सगळ्यांना झाडं द्या. सगळ्यांची इच्छा असते आमच्याकडे हे युनिक झाड असायला पाहिजे. तर ही जी फांदी आहे, ही फांदी तुम्हाला आवर्जून सांगते, ही मला जुनगरे काकूंनी दिलेली आहे, जुनूनकर काकूंनी दिलेली आहे आणि त्यांचं खूप सुंदर brahmakamalाचं 15 वर्ष जुनं झाड आहे आणि त्यांनी ही एवढी मोठी फांदी मला दिलेली आहे आणि 2 महिन्याची आणि कळ्या यायला सुरुवात झालेली आहे. बरं, मी दाखवलं आहे तुम्हाला इथे, ही बघा, तुम्हाला दिसत असेल तर ही कळी आहे, छोटीशी कळी आहे आणि छान हिरवी हेल्दी कळी आहे. वरती पण आली आहे, इथे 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 पण कळी आलेली आहे. तर याच्यासाठी पॉटिंग मिक्स, आणि बघा मागून तुम्हाला दाखवते की शूट छोटंसं आता याला नवीन एक फांदी इथनं यायला सुरुवात झालेली आहे, दिसतंय, इथनं याला तुम्हाला ना सुरुवात झालेली आहे. तर हे जे आहे ना, हे आता याची ही जी फांदी जेव्हा मोठी होणार तर छान याला सुद्धा कळी येणार. तर लक्षात ठेवा की पॉटिंग मिक्स अगदी महत्त्वाचं. त्यानंतर तुम्हाला जसं कळलं आहे की आता आपल्याला मुळं आलेली आहेत, पांढरी मुळं आली आहेत, तर तुम्ही ह्युमिक ॲसिड मात्र नक्की वापरा. ह्युमिक ॲसिड तुम्ही ग्रॅन्युअल्समध्ये वापरू शकता, पावडर फॉर्ममध्ये वापरू शकता किंवा तुम्ही लिक्विड फॉर्ममध्ये पण वापरू शकता. ह्युमिक ॲसिड काय करणार, ह्युमिक ॲसिड जी आहे ना पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढवणार. पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढवली म्हणजे काय होणार, मुळांची संख्या वाढवली म्हणजे मुळं काय करणार, मातीमध्ये जे पोषक तत्व आहेत, जास्ती मुळं असणार जास्ती पोषक तत्व घेणार है ना, कमी मुळं असणार कमी पोषक तत्व झाडांपर्यंत पोहोचणार. मग जास्ती मुळं असल्याने काय होणार की झाडाला जास्ती पोषक तत्व मिळाल्यामुळे झाड फास्ट ग्रोथ करणार, त्याचं रेझिस्टन्स पॉवर वाढणार, त्याची जी उत्पादन क्षमता आहे म्हणजे आता त्याला कळ्या येण्याची जी गोष्ट आहे ती वाढणार. तर या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या, काही छोट्या छोट्या उपाय आपल्याला करायचे आहेत. मग आता ह्युमिक ॲसिड तुम्ही घरी पण बनवू शकता, त्याचा पण मी एक व्हिडिओ देणार की तुम्ही घरगुती ह्युमिक ॲसिड बनायचं तर तुम्ही कसं बनवणार. तर ह्युमिक ॲसिड तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता, त्याला काहीच प्रॉब्लेम नाही. पण शक्यतो तुम्ही ह्युमिक ॲसिड जेव्हा घेणार आहात ना तर थोडे कंटेंट वाचा, त्यामध्ये फुलविक ॲसिड आहे का. आता तर मी एका कंपनीचं जे आहे ह्युमिक ॲसिड जे आहे ते बघितलं, त्याच्यामध्ये ना ॲक्टिवेटेड कार्बन पण आहे. तर ॲक्टिवेटेड कार्बनचा जर तुम्ही माझा व्हिडिओ बघाल तर त्यामध्ये ना कार्बन मातीमध्ये किती महत्त्वाचा असतो आणि तो कसा आपण अजून वाढवू शकतो आणि तो काय काम करतो, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्यामुळे या ज्या ह्युमिक ॲसिडमध्ये ॲक्टिवेटेड कार्बन मला दिसला, बायोकार्बन, तर खूप महत्त्वाचा असतो हा पार्ट आणि ह्युमिक ॲसिडमध्ये मला तो दिसलेला आहे. तर अशा प्रकारचं ह्युमिक ॲसिड घ्या ज्यामध्ये फुलविक ॲसिड आहे, ॲक्टिवेटेड बायोचार किंवा कार्बन आहे, तर आणि आपला ह्युमिक आहे. तर हे कॉम्बिनेशन फार छान असणार झाडांच्या पांढऱ्या मुळ्यांची ग्रोथ करण्यासाठी, त्यांचा रेझिस्टन्स पॉवर वाढवण्यासाठी आपण याला मातीमध्ये घालतो. आणि घालायचं कसं, 1 लिटरमध्ये त्यावर लिहिलं पण असते की तुम्हाला याला किती द्यायचं आहे. ह्युमिक ॲसिडचे पण प्रकार असतात, टक्केवारी असते, काही 5% असतो, काही 10% असतो, काही 90% असतो. तर मग त्याच्या डिस्क्रिप्शनवर लिहिलेलं असते की तुम्हाला या ह्युमिक ॲसिडला किती प्रमाणात वापरायचं आहे. तसं तर मी माझ्याकडे जे आहे ते तर मी 1 लिटरला 3 ते 4 ml वापरते आणि 15-15 दिवसातून तुम्ही याला वापरू शकता. आता जूनमध्ये मी जी आहे याची कटिंग लावली तर सप्टेंबरपर्यंत कटिंग खूप छान झाली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मुळांची संख्या वाढवली आहे. तर यावर्षी जर याला माझ्या या कटिंगला फुल आलं तर माझं नशीबच म्हणा, आणि येणारही, मी तो प्रयत्न करते, कारण मी हा प्रयोगच करते की लवकरात लवकर फुल कसं येणार. मग त्यासाठी आपल्याला आपल्या झाडाला भरपूर पोषक तत्व द्यावे लागणार. तर त्यासाठी सगळ्यात पहिले मी सांगितलं आहे की जर तुम्ही झाड रिपोर्ट केलं असेल तर इप्सम सॉल्ट वापरा. दुसरं आताच सांगितलेलं आहे की मी तुम्हाला ह्युमिक ॲसिड वापरा, त्यामुळे पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढणार. जितकी पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढणार तितकं झाड पोषक तत्व जे आहे झाडांपर्यंत पोहोचवणार. ठीक आहे, तर हे तर खूपच महत्त्वाचं आहे की तुम्हाला हे करायचं आहे. त्यानंतर आता एकदा तुम्ही ह्युमिक ॲसिड वापरले तर 15 दिवसाच्या किंवा 10 दिवसाच्या गॅपने एक मायक्रोन्यूट्रियंट, तसं तर मी सीवीड वापरते, सीवीड एक्स्ट्रॅक्टमध्ये पण असते, ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये पण असतो, तुम्ही त्याचासुद्धा स्प्रे करू शकता. ते पण किती वापरायचं त्याचं पण प्रमाण त्यावर दिलेलंच असते, त्यानुसार तुम्ही वापरू शकता. आणि सीवीड जे आहे, सीवीड एक्स्ट्रॅक्ट म्हणजे हे एक प्रकारची शेवाळ आहे, समुद्राच्या काठावर जी शेवाळ बनते, काही देशांमध्ये तर सीवीड जे आहे त्यांचं मेन डिश असते खाण्याची, म्हणजे इतकं महत्त्वाचं आहे सीवीड. आणि झाडांसाठी आपण ते वापरणार आहोत आणि झाडांमध्ये ना बरेचसे चेंजेस होतात जेव्हा आपण सीवीड वापरतो, कारण मायक्रोन्यूट्रिएंट्स आपण वापरतो, झाडांमध्ये जे पोषक तत्व कमी आहे ते मायक्रोन्यूट्रिएंट्समुळे ना मिळतात, तर आपण ह्याचंसुद्धा स्प्रे करू शकतो याच्यावर. आता अगदीच फुलंच येत नाही आहे, बऱ्याच जणांचा प्रश्न, मॅडम फुलंच येत नाही आहे, झाड वाढतच नाही आहे, मग काय करावं? तशा परिस्थितीमध्ये तर मी तर ऑर्गॅनिक म्हणजे केमिकलयुक्त वापरत नाही, पण कधी कधी बघा एखाद्या गोष्टीला गुण येण्यासाठी आपण थोडंसं आपल्या झाडाला पुश करण्यासाठी, त्याची क्वालिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी आपण कधी कधी इनऑर्गॅनिक म्हणजे केमिकलकडे वळतो. तर यामध्ये तुम्ही DAP वापरू शकता. एक 4 ते 5 दाणे डायरेक्ट टाकण्यापेक्षा ना पाण्यामध्ये विरघळून द्या, ते सोयीचं होणार, झाडाला लवकर घ्यायला सोपी होणार. तर एक 4 ते 5 दाणे 1 लिटरच्या आपल्या पाण्यामध्ये मुरू टाकायचे रात्रभर आणि ते पाणी आपण त्याला द्यायचं. प्रत्येक झाडाला तुम्ही देऊ शकता, मात्र कंटिन्युएशनमध्ये द्यायचं नाही, याने फक्त झाडाची वाढ होणार. पण झाडांना जर कळ्या येताना तुम्हाला दिसत असेल तर तेव्हा DAP बिलकुल वापरायचं नाही. म्हणजे त्यावेळेस जेव्हा आपण DAP वापरलं ना तर कळ्या गळतील, कारण थोडं ते गरम असते. तर लक्ष कोणत्या पण झाडाला कळ्या आल्या असेल ना तर फर्टिलायझर्स वापरणं बंद करायचे. त्याने त्या झाडाला कळी जेव्हा येते ना तेव्हा तो त्याच्या कळी येऊन फळाच्या स्टेजवर असतो, त्यावेळेस आपण त्याला फर्टिलायझर देत नाही, त्यावेळेस आपण दुसरे काही उपाय करतो. तर मग DAP तुम्ही वापरलं तर, आणि त्याच्यानंतर प्रोम, अगदी बेस्ट आणि एकदम चांगलं प्रोम. मला तर फार छान रिझल्ट्स येतात प्रोमचे. आणि प्रोम पण मी कधी वापरते माहिती आहे का, ते पण इनिशियल स्टेजला, जेव्हा झाडांची वाढ करायची आहे, पानांची ग्रोथ करायची आहे, मुळांची संख्या वाढवायची आहे ना, अशा वेळेस तुम्ही प्रोम वापरू शकता. प्रोम पण तुम्ही पाण्यामध्ये विरघळून देऊ शकता, पण आता पावसाळ्यामध्ये आधीच माती ओली, त्यात अजून पाणी कसं देणार. मग अशा वेळेस प्रोमचे ग्रॅन्युअल्स पण येतात आणि पावडर फॉर्ममध्ये येते की तर मला माहिती नाही. आणि अगदी सोप्या पद्धतीने DAPचा अल्टरनेटिव्ह बरं प्रोम. DAP हे केमिकल फर्टिलायझर झालं आणि प्रोम हे ऑर्गॅनिक झालं. तर मग त्याला थोडं बारीक करून घ्यायचं आणि थोडंसं चिमूटभर पावडर आजूबाजूला घालून घ्यायची, माती खोरून. त्या दिवशी पाणी घालायचं नाही, आधीच माती थोडी ओली असणार तर मग काही प्रॉब्लेम नाही. आणि मग हळूहळू पाणी घालायचं. पाणी पण इतकं घालायचं की खालून जाणार नाही, ते सगळं वाहून जाते. हे चुकीचं, मला तर चुकीचंच वाटते, खूप पाणी टाकतात मग खालून वाहून जाणार, मग ते सगळे पोषक तत्व पण त्यातून निघून जाणार. तर मग असं काही करू नका, थोडंसं DAP किंवा प्रोम वापरा. तर झाडाची वाढ सगळ्यात पहिले तर ब्रह्मकमळाच्या पानांची संख्या वाढवायची आहे. पानांची संख्या वाढली की आपोआप तुम्हाला फुलं जी आहे ती ब्रह्मकमळावर येणार. तर brahmakamal असं अद्भुत आणि अकल्पनीय आणि अगदी सुंदर फूल येणारं, ज्याची आपण वर्षभर वाट बघतो आणि मग ते आपल्या घरी उगवलं की वा, आपल्या मनाला किती आनंद होतो. तर ब्रह्मकमळाला मी 2-4 उपाय तुम्हाला सांगितले की तुम्हाला काय काय करावं लागणार आहे, कसं लागणार आहे. इतक्या लवकर तर फूल येणार नाही, 1-1.5 वर्षाचा कालावधी लागणार, एक 10 तरी पानं कमीत कमी ब्रह्मकमळाला असायला पाहिजे. म्हणून पानांची संख्या वाढवण्यासाठी आपण हे सगळे उपाय पहिल्या वर्षी करूया. पण ज्यांच्याकडे झाड आहे आणि फूल येत नाही, ज्यांच्याकडे 15 वर्ष झालेली आहेत मॅडम, 10 वर्ष झाली आहे, 8 वर्ष, भरपूर पानं आहेत, ऊन पण बरोबर लागतंय, मी जे सांगते ते सगळे उपाय त्यांचे झालेले आहेत, मग अशा वेळेस काय करायचं? मग अशा वेळेस ना एक केमिकल फर्टिलायझर तुम्हाला सांगते, ते आहे 0 52 34. म्हणजे आपल्या झाडाला आवश्यक असते nitrogen, potassium, NPK, nitrogen, potassium आणि फॉस्फरस. मग जेव्हा आपण हे जे बॅलन्स फर्टिलायझर आहे 0 52 34, हे 0मध्ये नायट्रोजन 0 असणार, हे झाडं पानं वाढवण्यासाठी वगैरे नायट्रोजनचं काम असते. आणि हे जे 52 34 आहेत ना, हे फुल आणि फळ येण्यासाठी काम करतात. तर मग यावेळेस ना आपण ह्याचंसुद्धा एक अर्धा चमचा 1 लिटर पाण्यामध्ये जर स्प्रे केला ना तर झाडसुद्धा ना कळे येण्यासाठी प्रवृत्त होणार. आपल्याला फक्त झाडाला एक रस्ता दाखवायचा की तुला आता कळी आली पाहिजे, मग मात्र आपण सगळे ऑर्गॅनिक खतं वापरूया. त्यासाठी फक्त मी हा उपाय सांगते, नाहीतर मग गरज नाही आहे. कारण brahmakamal हा स्वतःहून त्याच्यामध्ये इतका स्टॅमिना असतो की एक 3 वर्ष झाड झालं की तो फुलं देतो.
तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि brahmakamal जे आहेत तुमच्याकडे पण तुम्ही लावा, खूप सुंदर झाड असते. असं काही नाही एक वर्षातून एकदा फूल, असं नाही आहे एक वर्षातून एकदा फूल. तुम्ही बघा जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, म्हणजे जुलैपासून स्टार्ट करतो फुल द्यायला. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, 5 महिने फुलं देतो झाड मोठं असेल तर. आणि एका वेळेस 20 20 25 25, तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल तर. आणि छोटंसं झाड 2-3 फुलं देणार. आता झाड छोटं आहे हो, थोडं मोठं झालं की आपोआपच भरपूर फुलं देणार. तेवढं पेशन्स आपल्याकडे असायला पाहिजे. प्रत्येक झाड जो प्लांट लवर आहे ना त्यांच्याकडे भरपूर पेशन्स असतो, ते बिलकुल संयमी असतात, त्यांना माहिती आहे झाडाला भरपूर वेळ द्यावा लागतो, त्यांच्यावर प्रेम करावं लागतं, त्यांची काळजी घ्यावी लागते. आणि बरेच लोकांचं मी बघितलं आहे की ते ना असे म्हणतात, काय आमच्याकडे झाड आहे त्याला फुलंच येत नाही मॅडम, काय असं वाटते कधी कधी त्यांना, म्हणजे देऊन द्यावं कोणाला. हो, असं करू नका, थोडीशी वाट बघा, येणार त्याला फूल, थोडेसे तुम्हीही उपाय करा. ते ब्रह्मकमळाला फूल येणं म्हणजे बागकामाचे यश नव्हे, माझं वाक्य आहे ना. थोडा संयम असायला पाहिजे, पेशन्स असायला पाहिजे, झाडावर प्रेम असायला पाहिजे. तर हे सगळं तुम्ही बिलकुल मी सांगते, तुम्ही हे उपाय केले ना 100% तुमच्या झाडाला फूल येणार, कोणतं पण झाड असू दे. आणि brahmakamalाचं झाड जे आहे ना, आता बघा मी इतकुशा याच्यामध्ये लावलं आहे. हे मी पांढऱ्या मुळ्यांची संख्या तुम्हाला दाखवण्यासाठी यामध्ये लावलं आहे. बरीच खूप सुंदर ग्रोथ झाली आहे हो, तुम्हाला काय सांगू मी, 2 महिन्याचं झाड इतकं फास्ट बहरलेलं आहे. आणि आता मी याचीही पानं पण कट करणार. हे थोडंसं जे एक्स्ट्रा एनर्जी इकडे जात आहे ना, थोडं येलोइश दिसतंय, तर हे कट करून यांचे पण असं खोचून देणार. आणि हे पान तुम्हाला दिसतंय ना, हे अँथुरियमचं लावलेलं आहे मी यामध्ये. अँथुरियम पानांपासून पण लागतो, त्याच्यामुळे मी एक ट्राय केलं आहे अँथुरियमला, आता मी तुम्हाला दाखवत नाही. अँथुरियम जो आहे ना त्याच्या पानातून लागतो, एक हेल्दी पान जे थोडं कट केलं आणि याच्यामध्ये लावलेलं आहे. थोडं वीट ठेवले ते थोडं वर येते म्हणून, तर वरती येते म्हणून. तर हे आहे माझं brahmakamalाचं 2 महिन्याचं झाड, ज्याला कळी आली आहे, कळी आलेली आहे. आणि आता मी याला थोडं मायक्रोन्युट्रिएंटचं एकदा पाणी देऊन देणार, थोडंसं ह्युमिक ॲसिड देऊन देणार, म्हणजे कळीला थोडंसं एक एक्स्ट्रा एनर्जी मिळणार. मात्र जास्ती जे हार्ड जे खतं असतात ते आता मी वापरणार नाही. एकदा कळी झाली, मोठी झाली की नंतर एकदा पुन्हा खतं देणार. प्रत्येक महिन्याला थोडं थोडं खत द्यायचं, माती मात्र खोरत राहायचं. माती खोरत राहाल तरच जे आहे त्याचं त्याला मुळांना हवा लागणार. आणि माध्यम असं वापरा, जेव्हा तुम्ही कटिंग लावणार, बिगनर्स असणार तर रेतीचा उपयोग करा. मी तर सांगू का तुम्हाला, मी बरेचसे कटिंग्स आहेत ना, इम्पेशंट आहे, पिटुनिया आहे, त्यानंतर बिगोनिया आहे, हे जे काही झाडं आहेत ज्यांच्या कटिंग्स मी लावते ना, फक्त रेतीमध्ये लावते. रेती बारीक थोडी खडकाळ रेती घ्यायची, त्यामध्ये ते सगळं माझे जे आहेत ते मी लावून घेते कटिंग्स, आणि 100% लागतं, 100%. कारण मातीमध्ये पाणी होल्ड राहते, रेतीमध्ये पाणी होल्ड राहत नाही. थोडंसं ओलसरपणा असला तरी मुळं याला सोपी होतात.
कटिंग न कशामुळे गळते, जास्ती पाण्यामुळे कटिंग खराब होते. तर रेती असं माध्यम आहे, जास्त पाणी पण राहत नाही त्याच्यामध्ये आणि कोरडी पण होते आणि थोडं ओलसर जरी पाणी टाकलं तर ती ओली पण होते. त्यामुळे हे माध्यम खूप चांगलं आहे कटिंग लावायला. तर आज मी तुम्हाला ब्रह्मकमळाबद्दल बरीच माहिती सांगितली आहे. जर तुमचे काही प्रश्न असणार तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा की काही डाऊट असणार की मॅडम कळी गळत आहे का बरं गळत असणार, छोटं झाड असणार तर कळी गळणार हे तर नक्की, कारण दोन पानं असणार कळी तर एका पाना एवढी इतकी मोठी कळी, खरंच त्याला तितकी एनर्जी पुरत असणार का झाडाला? एक 5 ते 6 पानं तर असणार. आता माझ्याकडे पण मी बघते, माझ्या इकडे झाड आहे, 2 कळ्या उगवल्या, ग्रोथ तर खूप छान दिसत आहे. 3 दिवसाच्या मानाने ग्रोथ कळीची खूप छान दिसत आहे. आणि अशा प्रकारे जर तुम्हाला काही प्रश्न असणार आणि तुम्हाला लाईव्ह स्ट्रीम अजून हवी असेल, कोणत्या विषयावर तुम्हाला हवी आहे असं तुम्ही मला सजेस्ट करा आणि पुढच्या आपण नेक्स्ट याच्यामध्ये भेटूया. त्याबद्दल आता मनस्वी सगळ्यांचे आभार. Thank you, धन्यवाद. बघून घ्या पुन्हा एकदा झाड.
Thanks म्हणून बस.
Thank you. Okay.